नुकताच शिवसेनेचा वर्धापन दिवस हा मुंबईमध्ये साजरा झाला आणि त्या ठिकाणी शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना, शिवसैनिकांना तुम्ही जे काम करताय त्यामध्ये सर्वसामान्य लोकांचं हित आणि सर्वसामान्य व्यक्ती यांना समोर धरून उपक्रम राबवले पाहिजेत, त्याप्रमाणे आम्ही हे उपक्रम राबवले. आज गुरुपौर्णिमेचा अतिशय महत्त्वाचा आणि एक धार्मिक दिवस आहे. अशा दिवशी ह्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना या कार्डचं आम्ही वाटप करण्याचा ठरवलं. भास्कर चव्हाण यांनी याच्यामध्ये सुरुवातीपासून आता ह्या कार्यक्रमापर्यंत महत्त्वाची भूमिका बजावली. त्याचप्रमाणे ह्या कार्यक्रमाला आमचे सर्व पदाधिकारी, महिला विभाग संघटक सुनीताताई वैती आणि विधानसभेचे पदाधिकारी, या ठिकाणी स्थानिक शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख या सर्वांनी मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. अशा प्रकारचे उपक्रम राबवण्याची परंपरा ही वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनीच आम्हाला दिली. ते आमचे गुरुवर्य आहेत आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या पद्धतीने ही शाखा आणि विभागामध्ये आम्ही काम करतो. यामध्ये आमचे मार्गदर्शक शेवाळे साहेब, शेवाळे वहिनी यांचं नेहमी सहकार्य असतं. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी आपल्या सगळ्यांना या गुरुपौर्णिमेच्या दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम सर्वांना आज गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, आमचे मुख्य नेते माननीय श्री शिंदेसाहेब, एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही एकशे त्रेपन्न शाखेच्या वतीने भरपूर अशा काय काही योजना आम्ही करत असतो. आणि आमचा गेल्या एकोणसाठावा आपला झाला परवाचच वर्धापन दिनाच्या निमित्ताने आम्ही शिबिर घेतले होते. भरपूर काय काय अशा गोष्टी आम्ही शाखेच्या वतीने करत असतो. आणि आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आज आम्ही इश्रम कार्ड, आभा कार्ड असं आमच्या विभागातील ज्येष्ठ नागरिकांना ते विनामूल्य आम्ही करून दिलेलं आहे, छापून दिलेलं आहे, काढून दिलेलं आहे. आणि म्हणजे खरं म्हणायला गेलं जनसेवा ही ईश्वर सेवा आणि त्याच वतीने आम्ही आज तेच शब्द घेऊन आम्ही काम करतोय. राजकारण हे फक्त निमित्त आहे आमच्यासाठी. जे काय आम्ही करतोय ते आम्ही समाजसेवा करतोय. आणि आज आमची शाखा एक गुरूंच्या कृपेने अशा ठिकाणी आहे, मार्केटमध्येच आहे. त्याच्याबद्दल लोकांना खूप म्हणजे आनंदी उत्साही होतात, कारण की जे काही योजना येते ते आमच्या इथं बाहेरच लावलेले असतात.
लाभ मिळतो. येता जाताना पूर्ण येणारा जाणारा भाजीला जरी बाई कोणती आली तरी ते आमच्या शाखेमध्ये येऊन काय चाललंय, काय कुठल्या गोष्टी मिळतात का, ह्या प्रत्येक गोष्टीचा विचारपूस करत असतात. आणि खरोखर आमचे खासदार राहुल शेवाळे साहेब, आमच्या कामिनी वहिनी शेवाळे, आमचे आमदार तुकाराम कातेसाहेब, आमचे विभाग प्रमुख राणेसाहेब, सुनीताताई आमच्या वैती विभाग प्रमुख, आणि आमच्या अशा सातत्याने आठ दिवसां आठ दिवस पण असं जात नाहीत तरी पण आमच्या शाखेमध्ये अशा वेगवेगळे कार्यक्रम चालूच असतात आणि त्या गोष्टीने सगळे लोक आज नागरिक त्याचा लाभ घेतात. बस एवढंच सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत एकदा गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
नाहीतर बाईला नऊला बोलवायचं म्हणजे साडेआठला जागा लागेल.
आता या ठिकाणी प्रत्येक शनिवार बोला, रविवार बोला, आपल्याला कार्यक्रम होतात.
बोला, लवकर सांगितलंस.
आणि शिवसेनाची पद्धत अशी आहे ना का ते आपण कामं करून दाखवतो.
अरे भाई, सॉरी सॉरी.
आणि शिंदे साहेबांचा आशीर्वाद आहे, जी शिंदे साहेबांनी योजना आणली त्या योजना थ्रू आपण महिलांकडे पोचतोय. जी लाडकी बहीण आणली, कुठल्या कुठल्या गोष्टी म्हणजे आणल्या साहेबांनी, योजना बोला.
प्रत्येकजण बिझी आहे.
आता तर मग आता नवीन तर सगळे म्हणजे मदत करायला लागलेत. आता लोन मिळणार आहे जे आपल्या बचत गटच्या माध्यमातून, त्यांच्या माध्यमातून आपण सगळं काम करतोय. आणि हे असं कार्यालय आहे आमचं दोघांचं, तिकडनं काम सुंदर होते. आणि शिवाय कसं आमचे शेवाळे साहेब आणि वहिनीच्या मार्फातून आम्ही जी कामं करतोय त्यांच्या सपोर्टनी कामं करतोय आम्ही. आणि ब आता ह्या योजना आहेत, ईश्रम कार्ड केलेत, आभा कार्ड केलेलं आहे, आयुष्यमान आभा कार्ड केलेलं आहे. आणि हा प्रत्येक कुठले डॉक्युमेंट पाहिजे तुम्ही या इथे ऑफिसमध्ये या, तुम्हाला सगळं मिळणार, असं मी एक कार्यालय केलेलं आहे आणि हे काम करत राहणार आहे.
मी जय महाराष्ट्र यांच्याबद्दल बोलते. हे आम्हाला ई श्रम कार्ड आणि रेशन कार्डचं हे भेटल्याबद्दल आणि या उपनाच्या ह्याच्याबद्दल भेटल्याबद्दल आम्हाला खूप योजनेचा लाभ मिळाला आहे. आणि किशोरीताई पण आम्हाला सहभाग करतात, सगळ्यांचा पाठिंबा आहे आम्हाला, त्याच्याबद्दल धन्यवाद.
एकशे त्रेपन्न शाखेमधून, शिवसेना शाखेमधून आम्हाला गुरुपौर्णिमेची हे भेट भेटलेली आहे, भेट भेटलेली आहे की जेणेकरून प्रयत्न करूनही लवकरात लवकर भेटत नाही, ते लवकरात लवकर उपलब्ध करून दिल्याबद्दल आम्ही वयस्कर लोक त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि त्यांचे असेच मोठे मोठे कार्यक्रम राबावेत हेच ईश्वरचरणी आज प्रार्थना करतो. जय महाराष्ट्र.
हिंदू हृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचे शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने हे आत्ता आम्हाला हे आभा कार्ड, शेतकरी कार्ड हे सर्व वयस्कर लोकांना मिळालेला आहे. त्याच्याबद्दल आम्ही शिवसेनेचे आणि शिवसेना पक्षाचे तसेच माजी खासदार राहुल शेवाळे साहेब, शिवसेना विभाग प्रमुख अविनाश राणे साहेब यांच्या प्रयत्नातून हे आम्हाला आभा कार्ड, हे रेशनिंग कार्ड, शेतकरी कार्ड हे मिळालं. त्याच्याबद्दल आम्ही शिवसेना पक्षाचे तसेच माजी खासदार राहुल शेवाळे शेवाळे साहेब यांचे अत्यंत आभारी आहे.